Shegaon हे गाव प्रसिद्ध झाले श्री संत गजानन महाराजांच्या वास्तव्यामुळे. संत गजानन महाराज शेगावात माघ वद्य सप्तमी या दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट झाले. श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण ते वेचून खाताना आणि गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पिताना बंकटलाल अग्रवाल यांना ते सर्वप्रथम दृष्टीस पडले. गणगण गणात बोते हा मंत्र ते म्हणत असत. हे त्यांचे भजन अखंड चालत असे. चैतन्यमय देहाने सर्वत्र ते संचार करत होते. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजानन महाराजांनी चमत्कार करून लोकांना साक्षात्कार घडविला. ते सिद्धयोगी पुरुष होते. भक्तांना प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शनही घडवले. मिळेल ते खावे, कोठेही पडून राहावे, कोठेही मुक्त संचार करावा अशा या त्यांच्या अवलिया स्वभावामुळे सर्व भक्त बुचकळ्यात पडायचे. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संत श्री गजानन महाराजांना कोणते पदार्थ आवडत होते आणि ते काय खायचे त्याबद्दलच्या कथाही बघणार आहोत. कुठेही बेधडकपणे घुसून पाणी प्यावे, नाहीतर ओहळातच ओंजळी ओंजळीने पाणी पिऊन तहान शमवावी असे त्यांचे वर्तन. मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर हे पदार्थ कोणी आणून दिले की ते लहान बालकाप्रमाणे हरखून जात आणि मग या पदार्थांचे ढीग रचणे किंवा त्यांचे लहान लहान वाटे करणे यासारख्या बाललीलांमध्ये ते गुंग होत असत. गरिबाच्या घरी जे अन्न सहजपणे उपलब्ध होऊ शकते अशा प्रकारचे अन्न म्हणजे ज्वारीची भाकरी, आंबाडीची भाजी, पिठले असे पदार्थ महाराज आवडीने खात. म्हणूनच आजही महाराजांच्या भंडाऱ्यासाठी इतर पक्वानांव्यतिरिक्त ज्वारीची भाकरी, पिठले आणि आंबाडीची भाजी अवश्य करतात. कधी कधी अमर्यादपणे चित्रविचित्र खावे तर कधी कधी तीन दिवस चार दिवस उपाशी राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणारे पंचपक्वान्नाचे ताट असो किंवा कुणी कुत्सितपणे दिलेला वाटलेल्या मिरच्यांचा गोळा असो, प्रसन्न भावाने त्याचेही ते सेवन करत असत. बेसन भाकर. शेगावला श्री मना मोहळकर हे हेडमास्तर होते आणि त्यांचे बंधू अनंतराव, काकू रमाबाई आणि लहान पुतण्या दत्तात्रय हे महाराजांच्या दर्शनाला मठात जात असत. एकदा महाराज रमाबाईला म्हणाले, मायबाई, उद्या चुनं अन भाकर घेऊन ये. चुना म्हणजे बेसन. तिला वाटले एवढ्या मोठ्या संताला हे काय जेवू घालायचे. तिने पुरणपोळी करून दुसऱ्या दिवशी महाराजांकडे मठात आणली. महाराजांनी तेच ताट तिला फेकून मारले आणि चुनं भाकर चुनं भाकर असे करत राहिले. तिने सोबत असलेल्या लहानग्या दत्तात्रयाला घरी जाऊन चुनं भाकर आणि कांदा घेऊन येण्यास सांगितले. त्याने घरी जाऊन ते आणले आणि महाराजांना दिले. महाराजांनी मोठ्या आनंदाने ते खाल्ले. त्यानंतर आंबाडीची भाजी आणि भाकर. एकदा मंगळूरपीर तालुक्यातील कुपटे गावच्या देशमुखाने महाराजांना कोंडोलीहून आपल्या घरी वाड्यात आणले. या देशमुखांच्या वाड्याशेजारी देशमुखांकडे काम करणारे दिवाणजी महाजन राहत. महाराज आपल्याकडे आले म्हणून देशमुखांनी महाराजांकरिता पंचपक्वान्नाचा स्वयंपाक तयार केला.
आता जेवणाचे पान वाढणार तेवढ्यात संध्याकाळी सहा वाजता महाराज एकटेच वाड्याच्या बाहेर पडले आणि भटकत भटकत दिवाणजी महाजन यांच्या घरी आले आणि आंबाडीची भाजी आणि भाकर जेवायला मागू लागले. दिवाणजी यांच्याकडे दुपारची आंबाडीची भाजी आणि भाकर होती. ती महाराजांनी खाल्ली आणि तिथून निघून गेले. शेगावला महाराज कोणत्या बाईच्या शिदोरीत आंबाडीची भाजी आणि ज्वारीची भाकर आहे हे अंतर्ज्ञानाने जाणून घेत आणि भास्कराकरवी ते पदार्थ मागून घेत. पेढे. गजानन महाराज श्रीमंताची पंचपक्वाने दूर सारीत, पण सुदाम्याचे पोहे खात. महाराजांना पेढ्याचा नैवेद्य खूप येई. त्यातील एखादा पेढा महाराज खात आणि बा- आणि बाकीचे सर्व पेढे लहान मुलांना वाटून देत. मिरचीचे वरण. मुंडगावच्या बायजाबाई महाराजांना मिरचीचे वरण आणि ज्वारीची भाकर खाऊ घालत. त्याचप्रमाणे चहा हा सुद्धा महाराजांना खूप आवडायचा. महाराज सकाळी चहा पीत. चहा पिण्यासाठी त्यांना एका भक्ताने चांदीचा लोटा दिला होता. त्या लोट्यातून ते चहा पित होते. त्यांची प्रकृती जेव्हा बिघडली तेव्हा डॉक्टर भाऊ कंवर हे महाराजांवर उपचार करत होते. त्यांनी दिलेल्या गोळ्या औषधी महाराज खात नसत. त्यावेळेला ते श्रींच्या चहामध्ये न कळत औषध टाकीत, पण अंतर्ज्ञानी श्रींना ते माहीत होतं आणि ते तो चहा न पिता खाली टाकून देत होते. खिचडी. मुंडगावचे पुंडलिक भोकरे हे पायी प्रवास करायचे. त्यांचा भक्तिभाव पाहून महाराजांनी त्यांची प्लेगची गाठ दूर केली होती. हेच पुंडलिक भोकरे मुंडगावला असताना आईला म्हणाले, आई आज मला खिचडी खावीशी वाटते. आई म्हणाली, उद्या धुंदूर मास आहे, उद्या करीन. पुंडलिक रागाने घरून निघाला आणि शेगावला आला. बायजा मठातच होती. तिने पुंडलिकास विचारले, कवा निघाला, जेवला का नाय? पुंडलिक जरा रागातच होता. त्याने उत्तर देण्याच्या अगोदरच महाराज बायजाबाईस म्हणाले, बायजे, मगाची राहिलेली माझी खिचडी या पुंडलिकास दे. ती त्याच्यासाठीच ठेवली आहे, ती अजून गरम आहे. सकाळी केलेली खिचडी तरी ती गरमच होती. ती पुंडलिकाने खाल्ली आणि म्हणाला, कशी महाराजांनी माझी इच्छा अंतर्ज्ञानाने जाणली. या प्रसंगांवरून लक्षात येते की महाराज खिचडी खात होते. त्यांच्याकरता बायजाबाई आणि साळूबाई स्वयंपाक करत असत. अशा प्रकारे संत गजानन महाराजांना विविध प्रकारचे पदार्थ खायला आवडत असत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.